जातीसाठी माती खाणारी माणसं राजकारण करू शकत नाहीत, अशी चीड काँग्रेसचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते करीम मिस्त्री यांनी व्यक्त केली. कार्यकर्ते देखील कायमच आप- इथे हजर असतात आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी ही काँग्रेस कमिटी जिवंत राहिली आहे असं म्हणण्यात तर काही दुमत नाही आहे. आपल्यासोबत आहे ज्येष्ठ निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते आणि अ, तीन टर्म नगरसेवक असलेले करीमभाई मिस्त्री यांच्याकडून आपण जाणून घेऊया या निवडणुकीची बद्दलचं अ, रणनीती जी महाविकास आघाडीची आहे तर ती कशी आहे. कारण प्रभाग क्रमांक पंधरा, प्रभाग क्रमांक सोळा आणि प्रभाग क्रमांक अकरा या अ, तीन जे काँग्रेसचे बालेकिल्ला म्हणून ओळखले जा जाणारे भाग आहेत, तर त्या ठिकाणी काँग्रेसनी बरीच ताकद आपली लावलेली आहे आणि हे जुने कार्यकर्ते आणि निष्ठावंत नेते देखील अ, त्या ठिकाणी आपली पकड मजबूत करण्याच्या अ, हालचाली सुरू आहेत त्यांच्या आणि त्याच धडपडीत ते आहेत. तर आपण करीमभाई मिस्त्रींच्याकडून या निवडणुकीचा आढावा थोडक्यात घेऊयात. अ, नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
अ, ही आता पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ची महानगरपालिकेची निवडणूक अ, अ, जी आता होऊ घातलेली आहे, तर याला आपण अ, कोणत्या पद्धती म्हणजे कशा दृष्टीने पाहत आहे?
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर सांगली मिरज कुपवाड ही विघ्नहर्त्या गजाननाच्या पवित्र मंदिराच्या या मातीमध्ये पवन झालेलं विकासाचं मंदिर म्हणावं लागेल. आणि त्या विकासाच्या मंदिरामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षानं राजाभाऊ हरिभाऊ जगदाळे सारखे तीस तीस पस्तीस वर्षे शहराचा विकास करणारे अशी नगरपालिकेत वसंतदादाच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी राहिली. आणि शहराचा नियोजन आणि शहराचा विकास कशा पद्धतीनं व्हावं, नागरिकांना जी पाणी, रस्ते, वीज या सुविधापैकी अतिथीगृह, त्या काळामध्ये आरोग्य दवाखाने, उद्यानं कशी असावी, ती प्रतापसिंह उद्यान असेल, मग शाहू उद्यान असेल, या सर्व गोष्टीच्या सांगली शहरामध्ये त्रिकोणी बाग वगैरे त्या काळात निर्माण करून या शहराला दिशा देण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलं. त्यांच्या पश्चामध्ये महानगरपालिका झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये महापालिकेच्या विकासासाठी जी माणसं काँग्रेस पक्षानं दिली गेली, त्यातून महापौर पदावरती हरुणभाई शिकलगार सारखी माणसं, अनेक चांगली पदाधिकारी त्या ठिकाणी काम केले. मग स्थायी सभापती राजेश नाईक देखील या सभागृहामध्ये होते. आणि आज या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकीकडं काँग्रेस पक्ष आणि एकीकडं भाजप अशी ही दोन पक्षामध्ये लढत आहे. आणि या पक्षाच्या लढतीमध्ये आपण बघतोय की प्रामाणिकपणानं देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊन एक धर्मनिरपेक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो पाया आहे, घटना आमची, त्या घटनेचे तुकडे करण्याचा आणि महंगाई एवढी वाढली ह्या सगळ्या गोष्टीचा विचार न करता सत्ताच हे सर्वस्व समजून त्या पक्षामध्ये, भाजपमध्ये, आर एस एसमध्ये काम करणारे किंवा भाजपला ज्यांनी उभारी देण्याचं काम केले त्या कार्यकर्त्यांना आता तांदळातल्या खड्या पद्धतीने खडलिंबाच्या पत्त्याप्रमाणे भाजपच्याच लोकांनी बाजूला काढून टाकलेलं आहे. आणि आज काँग्रेस पक्षामध्ये ज्यांना तिकीट आम्ही दिलं नाही त्याच लोकांना ते तिकीट वाटायला लागले. जातीवादी विचारसरणीच्या मांडीला मांडी लावून बसणारी माणसं आमच्यातली नाही, जी गेली असतील त्यांना माणसं ह्या निवडणुकीत बाजूला काढून फेकतील याची मात्र शंका नाही. आणि काँग्रेस पक्ष धर्मनिरपेक्षतेच आहे. एकात्मता अखंडता टिकून सर्व जाती धर्माच्या लोकांना गुन्हेगारांना तिरंग्याच्या मायेच्या उबदार पंखाखाली सावरणारा हा काँग्रेस. आणि काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही केलेली जी कामं आहेत हे योग्य पद्धतीने आहे. किती महागाई वाढली याच्याकडे कोण बघत नाही. एका चित्रपटामधला गाणं आपण ऐकलो होतो आणि ते गाणं आपण पाहिल्यानंतर अंगावरती शहारे यायची. आई महंगाई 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 तू कहाँ से आई और तुझे क्यों मौत ना आई, पहले मुट्ठी में पैसे लेकर थैला भर शक्कर लाते थे, अब थैला भर पैसे लेकर मुट्ठी भर शक्कर लाते हैं. अशा पद्धतीची नीती या भाजपच्या सरकारमध्ये वाढलेली आहे. आणि मोदी आणि भाजपच्या मोदी फडणवीसाच्या राज्यामध्ये महागाई वाढलेली आहे. इतक्या लोकांची हत्यांकाट वाढलेली आहे. दिवसा ढवळ्या चाकू हल्ले, गोळीबार, मारामारी, विद्यमान पदाधिकाऱ्यांना देखील ठार मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. कायदा आणि सुव्यवस्था कोसळून टाकलेला असणारा महाराष्ट्रातलं हे शासन आणि त्याचा भाजप पक्ष महापालिकेत कुठली दिशा देणार आहे, कुठली अस्थिरता देणार आहेत, काय सुविधा देणार आहेत? ड्रेनेजची व्यवस्था, उद्यानाची व्यवस्था. अरे जे उद्यान आमचं जे होतं प्रतापसिंह उद्यान, त्याला हे आमच्याकडे कुठला जर प्राणी सापडला तिथं आणून ठेवायची व्यवस्था होती. ते प्राण्यांचा उद्यान बंद करून टाकलं. आज खेड्यापाड्यामध्ये, वाड्या वस्त्यावरती, डोंगर कपारीमध्ये शेतकरी शेतमजूर रानामध्ये काम करत असताना बिबटे हल्ले करतात. शेतकरी टाहो फोडतात आम्हाला वाचवा वाचवा म्हणून, हंबरडा फोडतात माता भगिनी. त्यांच्या रक्षणासाठी शासन काही करू शकत नाही. वन्य खातं अभयारण्याकडे दुर्लक्षपण आहे. आणि या शहराकडे आम्ही मोठ्या कोट्यवधीच्या रुपयाच्या योजना राबवू, या शहराचा चेहरा मोहरा बदलू. चंद्रकांत पाटील पालकमंत्री सांगतात, कोल्हापुरामध्ये तुमचं स्थान बिघडलेलं आहे, पुण्यामध्ये तुम्हाला इथं पाठवलेलं आहे तुमचं तुम्हाला स्थिर ठेवण्यासाठी, आणि तुम्ही इथून आमच्या घरामध्ये तोंड घालताय, ही पद्धत बरोबर नाही. इथल्या स्थानिक भाजपच्या लोकांच्या भावना दुखवल्या आहेत. चंद्रकांत पाटलांचा हा हस्तक्षेप इथली भाजप संपवण्याचा असं त्यांचे कार्यकर्ते सांगायला लागले आहेत. आता मधुबन हॉटेलमध्ये चहा घेताना दीड तास काही माणसं सांगितले की चंद्रकांत पाटलामुळं आणि इथल्या काही ठराविक लोकांमुळे बाजूला चाललंय. तीन तीन वर्ष ज्या लोकांनी गाडगे यांना आमदार केलं, सुरेश खाडेंना आमदार केले, त्या कार्यकर्त्यांना तिकीट नाहीत. ते म्हणतात आम्ही काय करायचं, ज्यांना मोठं आम्ही केलं ती माणसं आम्हाला तिकीट देत नाही, नव्यानं आलेल्या काँग्रेसच्या लोकांना ही संधी देतात म्हणून सांगतात. म्हणून काँग्रेसमध्ये त्यांची कोणती माणसं आल्या बिल्यातला अशातला कुठला प्रकार नाही. आमचे आहे ते निष्ठावंत कार्यकर्ते हाडाचा काढा आणि रक्ताचा पाणी करून विजयाचा गाडा ओढून महापालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता येईल यात ते मात्र शंका नाही. आणि आम्ही भविष्यामध्ये आमचे उमेदवार चांगले आहेत. प्रभाग सोळामध्ये महापौर राहुल शिकलगारांच्या सूनबाईंना तिकीट दिलं आहे, सलमा इरफान शिकलगारला, राजेश नायकांना दिलेलं आहे. सांगली नगरपालिकेचे नगराध्यक्ष रामभाऊ घोडके यांच्या सुनेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. तिसरे आमचे उमेदवार मयूर पाटील यांना विश्वजित कदमांनी काँग्रेसची उमेदवारी दिली आहे.
मयूर पाटील.
विशाल पाटलांनी प्रामाणिकपणे लोकांना साथ दिलेली आहे. आणि त्यातून सोळामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जे इच्छुक होते ते मंगेश चव्हाण, त्या भागामध्ये त्यांचा दबदबा आहे, त्यांचं काम आहे. पहाटे पाचला उठून सकाळी दहा पर्यंत लोकांमध्ये असतोय. अगोदर लोकांची कामं, मग आपली घराची कामं, असा मंगेश चव्हाणचं काम आहे. तोच सेम फिरोज पठाणचा तो कार्यकाल आहे तसाच. त्यामुळे ह्या दोघांच्या खिलारी बैलाची जोडी दोन असणाऱ्या महिला उमेदवार सावर्डेकर आणि यमगर यांना देखील ते ओढून विजयी करणार यात शंका नाही. आणि मतदार तिथला सुज्ञ आहे, केलेल्या कामाची जाण ठेवून केलेल्या कामाचं दाम म्हणून त्यांना मतदान करणार आहेत यात ते मात्र शंका नाही. अकरा नंबर प्रभागामध्ये आमच्या वसंतदादा घराण्याचे विचाराचे वारस म्हणून हर्षवर्धन बाबाला तिथं निवडणूक दिली आहे पाटलांना. आणि त्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्याने आमच्या विशाल पाटलांनी ज्यांना मोठं केलं, तिकीट दिलं, ते मनोज सरगर त्या भागात निवडणूक लढवत असताना आम्ही त्यांना कोट्यावधी रुपयाचा फंड खासदार फंडातून दिला की भागामध्ये कार्यकर्ता मोठा व्हावा. पण ते अचानकपणे भारतीय जनता पक्षामध्ये गेले. पडळकराच्या विचारसरणीचा पाया त्यांना काय मजबूत वाटला आम्हाला माहीत नाही. या महाराष्ट्राची सुसंस्कार संस्कृती आहे. मराठीमध्ये राहणारी माणसं, हिंदू मुस्लिम माणसं गुन्ह्या गोविंदांना गळ्यात गळा हातात हात घालून ज्योत से ज्योत चढा चलो प्रेम के कामाती चलो, ही आमची संस्कृती आहे.
पदयात्री म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख, त्या स्वर्गीय राजाराम बापूंना शिव्या हाणणं किंवा त्यांच्या कुटुंबाला आणि जयंत पाटलाला बदनाम करणं, खासदार विशाल पाटलासारख्या माणसाला अरेरावीची भाषा आज तुमच्या तोंडाला शोभते का? तुम्ही आज ज्या भाषा करताय, पडळकरांनी ज्या भाषा केल्या, ह्या विचाराचा पाऊल वाटावरती तुम्ही पाऊल टाकून या कुटुंबाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्यासाठी भाजपमध्ये जाताय. आणि त्या भागातली जनता सर्व जाती धर्माचे मतदार आहेत. मला खात्रीने विश्वास आहे, जातीवादाच्या विचारसरणीच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या लोकांना तिथल्या अकरा नंबरमध्ये जनता उचलून बाजूला फेकल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चित हर्षवर्धन पाटलाला विजयी केल्याशिवाय प्रत्येक समाजाचा माणूस आता रस्त्यावरती उतरलेला आहे की आम्हाला दहशतीखाली असणारा आमचा प्रभाग मोकळा करा. पोलीस स्टेशनवर दबाव, प्रत्येक लोकांवरती दबाव, गाव गुंडांचा साम्राज्य निर्माण करून त्या भागामध्ये अनेक माता भगिनींच्या जीवनाचं रक्षण झालं पाहिजे. किती पोलिसावरती कुठल्या प्रकरणामध्ये दबाव आणणं, प्रत्येक अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय समाज, मराठा समाज, इतर जाती जमातीच्या लोकांनी आमच्या खासदारांच्या समोर, आमच्या समोर ज्या काही तक्रारी दाखल केल्या त्या ऐकताना अंगावरती शहारे येत होते. हे माहीत नसणाऱ्या गोष्टी तरी यांना काठ्यातनं वाट करून एवढं मोठी पदं दिली, वाढवलं. माझे मित्र मनोज सरगर सांगत होते की त्यांची निवड झाल्यानंतर की मी एका हमालाचा मुलगा, मला हमालाच्या मुलाला एक नगरसेवक केलं, पुन्हा शहर जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करून मला एवढं मोठं मान दिलं, त्यामध्ये खासदार विशाल पाटील वसंतदादा घराण्याचा हात आहे आणि मी यांना कद्यापि सोडणार नाही, कद्यापि हे उपकार माझ्यावर केले विसरणार नाही. यांच्यामुळं मी आज लोकांच्या चेहरे चेहऱ्यासमोर माझा चेहरा उभा आहे, यांना मी सोडू शकत नाही. फौजदार गल्लीमध्ये बल्लू केरीपाळेच्या घरामध्ये घेतलेल्या सत्कारामध्ये दिलेली त्यांची बैठ जी आहे ती ही बैठ त्यांची अशी होती. आज ही माणसं आम्हाला सोडून गेली, यांच्याकडे तर राहायला पाहिजे होती. आम्हाला सर्व जाती धर्माच्या लोकांना गुन्ह्या गोविंदाने घेऊन जायची आपलीच माणसं होती, पण अचानक पक्षासाठी तुम्ही आम्हाला सोडला, कशासाठी पाहिजे? या समाजामध्ये, या देश राजकारणामध्ये जातीसाठी माती खाणारी माणसं राजकारणात टिकत नाहीत. धर्मनिरपेक्षतेची कास धरून सर्व जाती धर्माबरोबर गुन्ह्यागोविंदाने नांदणारी माणसंच या सांगली शहरामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये मजबूत राहतात. आणि तो विचाराचा पाया वारस आम्ही गांधी नेहरूचे, राज्य करू विचाराचं, नको राज्य लाचाराचा पाय कमी महाराष्ट्राचा, नाता संघ वसंतदादाचा, काम करू काँग्रेस पक्षाची, ही धोरणं आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये. आणि त्या विचाराचा पाईक वसंतदादा घराण्याचा पाईक, काँग्रेसचा एक राज्य प्रतिनिधी आणि महानगरपालिकेचा एक माजी नगरसेवक या नात्यानं मी या तमाम तुम्हाला पत्रकारांना सांगू इच्छितो की निश्चित भविष्यामध्ये महापालिकेची सत्ता ही काँग्रेस पक्षाची असणार यात ते मात्र शंका नाही. आमच्या मित्र पक्षाबरोबर आम्ही सत्ता स्थापन करू, पण जातीवादी विचारसरणीला असा जनता थारा देणार नाही एवढीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूपच सुंदर.